हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज बघा मी तुम्हाला ना हे स्वीट कॉर्नचे चपटे वडे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी बघा स्वीट कॉर्न घेतले एक वाटी, एक वाटी कांदा घेतला, एक वाटी कोबी घेतली, इथं शिमला मिरची घेतली, हे कोथिंबीर घेतली आणि इथं कांदा लसूण आणि हिरवी मिरची, हे लसूण अद्रक आणि हिरवी मिरची आहे. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे, थोडं बेसन टाकायचे, पाणी टाकायचं नाही, वरून लागलं तर परत पाणी टाकायचं आणि दोन दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं ह्याच्यामध्ये आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मीठ, मिरची, ओवा, जिरे, हळद हे सगळं साहित्य टाकायचं आहे. आणि हे बघा हे ना थोडं माझ्याकडं हे चिवड्या चिवडा होता, मका चिवडा होता, ते टाकायचं ह्याच्यामध्ये मी मिक्स करून. बिना तळालेला आहे, हा बिना तळालेला आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडं कॉर्नफ्लॉवर घालते आता मी. हे कॉर्नफ्लॉवर थोडं घालायचं आहे, आणखीन बेसन दोन चमचे कॉर्नफ्लॉवर, दोन चमचे तांदळाचं पीठ आणि बाकीचं बेसन टाकायचं ह्याच्यामध्ये. थोडं पनीर टाकायचं ह्याच्यामध्ये बारीक करून. माझ्याकडे पनीर आहे ते ह्याच्यामध्ये बारीक करून टाक थोडं खिसून. मग सगळा मसाला टाकते ह्याच्यामध्ये, ओवा, जिरे, हळद, मीठ. आता हे बघा ह्याच्यामध्ये सगळं साहित्य टाकले. काळी मिरीचं पावडर टाकले का, धना जिरे, धने, हे धने नाही टाकले, जिरे टाकले तर ओवा टाकला आणि ह्याच्यामध्ये काळ्या मिरीचं पावडर टाकलं, थोडं हळद पावडर टाकलं, थोडा काळा मसाला टाकला, थोडी मिरची टाकली लाल आणि हिरवी मिरची, अद्रक, लसूण आणि सगळं साहित्य टाकले. आता आपण हे मिक्स करून घेऊ चांगलं. लागलं तर ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं, का तर ह्याला पाणी सुटतंय. चव बघायची कशी झाली ती. पनीर बारीक करून टाकलं. हा चोकी होई काय? हा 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 माका दुसरं दिन करा ना कड्डी, कड्डी खिचडी आणि पोळ्या करा दुसरं. आता हे बघा हे छान झाले. थोडं मिक्स करून ठेवते सेट व्हायला, म्हणजे ह्याला पाणी सुटते. ह्याच्यात पाणी टाकायची गरज नाही. पाहिजे तर ह्याच्यामध्ये कडक तेल टाकायचं, म्हणजे मधून खुसखुशीत होते. मी कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाचं पीठ टाकले तरीसुद्धा मी दोन चमचे पोहे खायचे ह्याच्यामध्ये तेल टाकणार आहे. आता चांगलं मिक्स झाले. आता चव बघायची आपण खाऊन ह्याची कशी होती ती.
मैंने पूछो थे रात का आई नहीं तो जिम जिमर जावं रात का. आता हे काय मिक्स केले, ह्याला पाणी सुटते. थोडं मीठ बघते ह्याच्यामध्ये कसं झालं ते चवीला, आणि नंतर ह्याचे वडे करते. वडे कसे करायचे आता आपल्याला, हो का असं थापून करायचे, छोटे छोटे हो का असे, आणि तळायचे. हो का. ह्याच्यात टोमॅटो बी टाकला तर चालतंय बरं का, छान लागते टेस्ट. थोडा आमचूर पावडर, थोडं टोमॅटो. आता हे मिक्स करून सेट व्हायला ठेवते, नंतर करते. आता हे बघा असे चपटे चपटे घेत असं घ्यायचं आपण हातावर असं, आणि असं चपटं करायचं. ह्याच्यामध्ये तेल टाकलंय, ह्या चमच्याने दोन चमचे तेल टाकलंय मी कडक केल्याने. आता हे काही तेल आले ह्याच्यामध्ये हे टाकायचं. जास्त जाड करू नका, पातळच करावे लागते, तर मधून खुसखुशीत लागणार नाही जाड झाल्यानंतर. टोमॅटो सॉस नाही तर हिरवी चटणी, तुम्हाला ज्याच्याबरोबर खायचं आहे त्याच्याबरोबर हे खायचं. आणि जास्त टाकायचे नाही, तेलामध्ये जितके बसतात ना तितकेच टाकायचे, जास्त टाकले तर ते तुटून जाते. असं टाकायचं, सोडायचं हळूच. आता त्याला चांगलं होऊ द्यायचं, एक एक मिनिट तर त्याला हलवायचं नाही, हलवलं तर त्याचे तुकडे पडत असतात. छान सुगंध यायला ह्याचा, सगळं सामान टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये, खूप मस्त वास दरवळायला सगळीकडं. वास म्हणत नसेल म्हणून सुगंध म्हणले. आता हे काय असं करायचं, बघा किती क्रिस्पी झाला. ह्याच्यामध्ये दाणे असते तर ना त्या कॉर्नफ्लॉवरचे, ते एखाद्या वेळेस उडून अंगावर यायची शक्यता असते, म्हणून आपण सावधगिरीनेच करायचं, नाही तर अंगावर येते उडून. तेलामध्ये असते ना ते दाणे फुगले की वर अंगावर उडून येते. किती छान झालाय बघा. आणखीन होऊ द्यायचा थोडा.
मी ते मी एक वाटीभर पनीर टाकले बरं का ह्याला, वाटी वाटी सगळं घेतलं. मी हे कमी घेतले, बेसन थोडं घेतलं, बेसन चार चमचे घेतले, ह्याचं पीठ तांदळाचं पीठ दोन चमचे घेतले आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे घेतले. तेल थोडं जास्त टाकले, मधून जाळी पडावी म्हणून. ह्याच्यामध्ये आणखीन टाकलेत मी तळायला. हे असं हातावर करायचं आहे आपल्याला. तुम्हाला कोणता सेट द्यायचा त्या सेटमध्ये करा, पण पातळ करा ना, जास्त जाड करू नका. तो का तसं उडतंय, मक्याचा दाणा असला ना उडून येतं. हो, आता हे बघा सर्व करायला तयार झाले. हो का, किती क्रिस्पी झाले. हो का, तुम्हाला वाजवून दाखवतो, आवाज येणार नाही का? क्रिस्पी झाले चांगले. आता सर्व करायला तयार झाले. मी ह्याच्यात पुदिना टाकायचं विसरले, तुम्हाला टाकायचं असलं तर पुदिना तुम्ही हिरवा ग्रीन पुदिना बारीक करून टाकू शकता, मी विसरले टाकायचा. आणि माझ्याकडे मेथी खात नाहीत, कस्तुरी मेथी खात नाहीत म्हणून टाकली नाही, तुम्ही ते पण टाकू शकता. माझे जर हे कॉर्नफ्लॉवर मिक्स मिक्स तुम्हाला आवडले असतील, ह्याच्यामध्ये मी स्वीट कॉर्न टाकले, कोबू टाकली, शेंग शिमला मिरची टाकली, कांदा टाकलाय, लसूण टाकलाय, अद्रक टाकली, सगळे टाकले आले. ते जर आवडले असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझे हे मिक्स व्हेज व्हेज वडे कसे वाटले. धन्यवाद.